एका मुलीला फोन करून गंडा घालू पाहणाऱ्या एका सायबर गुन्हेगाराला त्या मुलीने त्याच्या जाळ्यात ओढलं. मुलीची हुशारी पाहून तो सायबर गुन्हेगारही तिचं कौतुक करण्यापासून स्वतःला रोखू शकला नाही. त्या मुलीने असं डोकं चालवलं ज्यामुळे तिने त्या फसवणूक करणाऱ्याला वेड्यात काढ. फोन कट करण्याआधी तो म्हणाला, मानलं तुला बेटा, खूप हुशार आहेस, असं म्हणून त्यानं फोन कट केला. पुण्यातील एका मुलीला तिची फसवणूक करण्यास एका भामट्याने फोन केला. 18,000 रुपयाची फसवणूक होणार होती, पण त्या मुलीने असं डोकं चालव, ती असं बोलली की ज्यामुळे तो चोरही प्रभावित झाला. ती फोनवर जी बोलली तिने त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. ती त्याला काय बोलत होती, काय शब्द तिने त्याला वापरले की ज्यामुळे तो चोरही अचंबित झाला. तिने चोराला कसं वेड्यात काढ याचा व्हिडिओ तिने काढलेला आहे आणि जो व्हिडिओ आज इंटरनेटवर धुमाकूळ घालतोय. एका लहान मुलीने अगदी चतुर चोराला गार केलं. म्हणतात ना, शेराला सव्वा शेर भेटतो, अगदी तसंच घडलं. मग फोनवर ती मुलगी असं काय बोलली की ज्यामुळे फसवणूक करणाऱ्या देखील तिचं कौतुक करावंसं वाटलं? तिनं असं काय केलं की ज्यामुळे पोलिसांनी शाबासकी दिली? जर तुम्हाला अशा प्रकारचा फसवणुकीचा फोन आला तर तुम्ही नेमकं काय करायचं की ज्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पुण्यात राहणाऱ्या एका मुलीला फोन करून एक व्यक्ती तिची फसवणूक करू पाहत होता. तिला 18,000 रुपयाचा गंडा घालू पाहत होता. पण तिनं असं बुद्धिचातुर्य वापरलं, असं प्रसंगावर राखून असं ती काहीतरी बोलली की ज्यामुळे तिचं चातुर्य पाहून तो चोर अचंबित झाला. आजकालच्या ऑनलाईन युगात तुमचे पैसे चोरायचे असले आमच्या घरात चोरी करावी लागत नाही. तुम्हाला फोन करून चातुर्याने असं काही बोलावं लागतं की ज्यामुळे तुम्ही आपोआप त्यांच्या जाळ्यात फसतात. रोज हजारो लोक या जाळ्यात अडकतात. कुणी आपल्या मुलाची शाळा फी भरताना फसतो, तर कुणी नोकरीच्या आशेने, तर कुणी उसने पैसे देण्याच्या पद्धत. हे लोक इतकं चातुर्याने बोलतात की समोरचा माणूस अगदी फसतो. पण आज या मुलीने जे करून दाखवलंय, तिच्या हुशारीची, धैर्याची जी चुणूक दाखवली, तिने संपूर्ण देशात तिचं कौतुक होता. जिने चोराच्याच खेळात चोरावरच डाव टाकला. तिने केवळ स्वतःला वाचवलं नाही तर त्या सायबर चोराला सुद्धा मानलं तुला असं म्हणायला भाग पाडलं. चोराने देखील कौतुक केलं. चला तर मग पाहूया एका साध्या मुलीची एका शातीर स्कॅमरला कसं तिनं वेड्यात काढलंय. नेहा नावाची मुलगी, एक हुशार, आजच्या जमान्यातली अगदी हुशार मुलगी, सोशल मीडिया ऍक्टिव्ह, ऑनलाईन पेमेंटमध्ये तरबेज, कामात व्यस्त असायची. तिच्यासाठी तो दिवस सामान्य होता, पण तिला अजिबात कल्पना नव्हती पुढच्या काही क्षणात तिच्या मोबाईलवर एक असा कॉल येणार आहे आणि तो तिचा दिवस नाही तर तिचा बँकिंगकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. संपूर्ण देशात तिचं कौतुक होणार आहे. एक अनोळखी नंबरवरून कॉल आला. आपण सगळेच अशा कॉलकडे कधी कधी दुर्लक्ष करतो, पण नेहानं तो कॉल उचलला आणि फोनच्या पलीकडून एक अतिशय गोड आणि आपुलकीचा विश्वासार्ह आवाज आला. आता तिला याची कल्पनाच होती की काय म्हणावा. ती तिचा व्हिडिओ तिनं चालू ठेवला होता. एका दुसऱ्या मोबाईलवरून ती व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. जेव्हा तो मोबाईलचा फोन आला, तिने तो तात्काळ उचलला. तिकडून त्या ठिकाणी आवाज आला. तिकडून नेहा म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? तिकडून तो फसवणूक करणारा भामटा म्हणाला, बेटा, अगदी प्रेमानं तू बोलत होता, बेटा मी तुझ्या बाबांचा मित्र बोलतोय.
मी त्यांचा जुना मित्र आहे, ते जरा कामात आहे म्हणून त्यांनी मला फोन करायला सांगितला. ही त्याची पहिली चाल होती. नात्याचा आणि ओळखीचा वापर. बाबांचा मित्र हे दोन शब्द ऐकल्यानंतर मनात आपोआपच एक विश्वासाची भावना निर्माण होती. नेहाच्या बाबतीत तसंच घडलं, पण तिच्या मनात एक छोटीशी शंकेची पाल चुकचुकली. बाबांनी तर तिला अशा कोणत्याच मित्राबद्दल किंवा पैशाच्या व्यवहाराबद्दल सांगितलं नव्हतं, म्हणून तिने प्रश्न विचारला. पहिल्या वाक्यात स्कॅमरनं विश्वासाचं जाळं टाकलं होतं, पण नेहा या जाळ्यात अडकणार होती की की या जाळ्याचा कुळी तिला दिसणार होता? नेहाच्या मनात शंका होती. तिने तिच्या चेहऱ्यावरती दिसू दिली नाही. तिने संवाद पुढे चालू ठेवला आणि इकडे स्कॅमर आपली पुढची चाल खेळायला तयार झाला. 3 मिनिटं चाललेला हा फोन कॉल, ज्यामध्ये ती मुलगी आता असं जाळं टाकणार होती की स्कॅमरला देखील समजणार नव्हतं. स्कॅमर म्हणाला, बेटा, तुझ्या बाबांना मला काही पैसे द्यायचे होते. तुझ्या बाबांकडून मी पैसे उसने घेतले होते. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या अकाउंटला टाका. साधारण 12,000 रुपये टाकायचे होते. नेहा म्हणाली, हो अच्छा, पण बाबांनी तर मला काही सांगितलं नाही याबद्दल. स्कॅमर लगेच विषय बदलत म्हणाला, अगं ते बिझी असतील, मला म्हणाले होते की तुम्ही मला मुलीच्या नंबरवर पाठवून द्या. तर बेटा, तुझ्या या नंबरवर फोनपे किंवा पेटीएम आहे ना? नेहा म्हणाले, हो आहे, कशावरही टाकलं तर चालेल. बघा किती सहजतेनं तो बोलत होता, जणी काही तो रोजच नेहाशी बाबांशी बोलत होता. नेहाच्या बाबाचा तो इतका घनिष्ठ मित्र होता असं तो दर्शवत होता. पण नेहाच्या ही खेळी समजली होती. नेहाने आता दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू केला होता आणि ती आता त्याला कशा पद्धतीने वेड्यात काढणार आहे याचं शूटिंग समोर येणार होतं. आत्मविश्वास कोणालाही फसवायला पुरेसा होता. त्यांनी आपली पहिली आणि सगळ्यात महत्वाची खेळी खेळली होती. आता ही खेळी त्याची टेस्टिंगची होती. स्कॅमर म्हणाला, एक सेकंद हा बेटा, मी तुला आता तो कशा पद्धतीनं फसवणार होता त्याचा पहिला टप्पा सुरू झाला होता. तो म्हणाला, आधी मी तुला 10 रुपये पाठवून बघतो, चेक कर तुझ्याकडे आलंय का. आणि आता साहजिक आहे, 10 रुपये पाठवतो म्हणल्यावर एवढी छोटीशी रक्कम कुणालाही शंका येणार नाही. नेहा म्हणाली, ठीक आहे. काही क्षणात तिच्या मोबाईलचा मेसेजचा टोन वाजला. नेहा स्क्रीनवर पाहते, त्यावेळेस दिसतं की तुझ्या अकाउंटमध्ये 10 रुपये त्या ठिकाणी आज जमा झालेले आहेत असा मेसेज आला. स्कॅमर तिकडून बोलला, बघ बेटा, आला का मेसेज? नेहा म्हणाली, हो काका, आलाय मेसेज. आणि इथंच 99% लोक फसतात. पहा, तो मेसेज बँकेकडून आला नव्हता, तो एक साधा टेक्स्ट मेसेज होता जो त्या स्कॅमरने स्वतःच्या मोबाईलवरून टाईप करून पाठवला होता. पण गडबडीत बोलण्याच्या ओघात आपण हे तपासत नाही. मेसेज बँकेच्या अधिकृत हँडलवरून, पहा कुठल्याही बँकेचा जर मेसेज आला तर वरती VM dash बँकेचं नाव असतं, SBI, VM dash HDFC BK अशा प्रकारचं नाव असतं. पण तिथे सरळ सरळ त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर वरती दिसत होता आणि त्याच्या खाली हा मेसेज दिसत होता. आता तुम्ही हे चेक करत नाही, पण त्या मुलीला माहिती होतं की हा खोटा माणूस आहे, आपली फसवणूक करणार आहे. पण तीही त्याची मज्जा घेत होती. तिने अजून डाव टाकला नव्हता, त्याचे डाव सुरू होते.
10 रुपयाचा खोटा मेसेज पाठवून स्कॅमरने नेहाचा विश्वास जिंकला होता. आता तो या विश्वासाचा वापर करून एक मोठा डाव टाकणार होता. तो डाव काय होता? पण त्याला माहिती नव्हतं की नेहा देखील त्याच्याबरोबर मोठा डाव खेळणार होती. पहिला टप्पा यशस्वी झाला. आता स्कॅमरला खात्री पटली होती की मुलगी जाळ्यात अडकली. आता वेळ होती मोठी रक्कम टाकण्याची, अर्थात खोट्या मेसेजच्या स्वरूपात. ओके बेटा, एक सेकंद थांब, आता मी बाकीचे पैसे पाठवतो. बघ बेटा, मी 10,000 अजून पाठवले आहे, आले का बघ. पुन्हा तसाच एक टेक्स्ट मेसेज स्क्रीनवर दिसतो, ज्यात 10,000 लिहिलेली रक्कम दिसून येते. तेव्हा नेहा म्हणते, हो काका, आले आहे. नेहा आता सगळ्यात मोठं जाळं टाकणार होती, पण ती फक्त पाहत होती हा कुठपर्यंत चालतोय. तिची चाल ही फार वेगळी होती. स्कॅमरला देखील कळत नव्हतं ती काय करणार आहे. इकडे व्हिडिओ सुरू होता, ती काय बोलत आहे, ही काय मोबाईलवर टाईप करत आहे, सगळं त्या व्हिडिओत दिसत होतं. नेहा आता पूर्णपणे सावध झाली होती. तिला कळून चुकलं होतं हा फसवणुकीचा प्रकार आहे, कारण तिने गुपचूप आपला बँक बॅलन्स ॲपमध्ये जाऊन तपासला. तिला खरोखर आधी शंका आली, म्हणून ती फोनपेत गेली आणि तिनं तिचा बँक बॅलन्स तपासला, तर तिच्या लक्षात आलं तिथे एकही रुपया वाढलेला नव्हता. तिने त्या स्कॅमरला अजिबात जाणू दिलं नाही. उलट ती या खेळात सहभागी असल्याचं दाखवलं. ती फसत आहे असं तिला दाखवत होती. मोबाईलवर स्क्रीनची तिनं रेकॉर्डिंग सुरू केली. आता स्कॅमर म्हणला, ओके, आता तुला 10 पाठवले, आता 2,000 आहेत ते पाठवून देतो. बघ बेटा, 2,000 पाठवले आहे. आता स्कॅमरची योजना अशी होती, ती नेहाच्या खात्यात पूर्ण 12,000 रुपये जमा झाले होते. पण आता खेळ खरा सुरू होणार होता. स्कॅमरची सगळ्यात मोठी आणि हुशारीची चाल म्हणजे मानवी चूक दाखवणे. तो म्हणाला मी 2,000 पाठवले, पण त्याने मुद्दाम त्या ठिकाणी 20,000 रुपयाचा मेसेज पाठवला होता. त्यावेळी नेहा मुद्दाम आश्चर्य दाखवत म्हणाली, काका तुम्ही 2,000 ऐवजी 20,000 रुपये पाठवलेत. आणि नेहा आता खोटं बोलत होती, कारण तिला माहिती होतं की तिला अडकवण्यासाठी तो मोठी रक्कम पाठवणार आहे. स्कॅमर म्हणला, अरे देवा, सॉरी सॉरी सॉरी, माझ्याकडून चुकून 20,000 रुपये गेले. अरे देवा, आता काय करायचं? ही आहे त्याची मोडस ऑपरेडी. आधी तुम्हाला पैसे आल्याचा आनंद देतात, मग चुकून जास्त आले असं सांगून तुम्हाला गोंधळात आणि दडपणात टाकतात, जेणेकरून तुम्हाला अपराधी वाटेल. तुम्ही विचार न करता त्याचे जास्तीचे पैसे परत पाठवाल. याला मोडस ऑपरेडी असं शास्त्रीय भाषेत म्हणतात. तुम्हाला आनंद दिला जातो पैसे पाठवून आणि नंतर तुमच्यावर दडपण आणलं जातं जास्त पैसे टाकून. स्कॅमरने सहानुभूती मिळवण्याचा आणि नेहाला दडपणीखाली आणण्यासाठी चुकीचं नाटक केलं. आता नेहा या दबाखाली येणार होती. तो आपला डाव खेळणार होता. स्कॅमरला वाटलं की त्याचा प्लॅन यशस्वी झाला, मुलगी घाबरली आहे, आता ती पैसे परत करेल. त्याने लगेच तिला पैसे परत कसे करायचे हे सांगायला सुरुवात केली. बेटा, माझ्याकडून चूक झाली, एक काम करशील का, माझे जे जास्तीचे पैसे आलेत ना, म्हणजे 12,000 रुपये, तू ते ठेवून घे आणि वरचे 8,000 रुपये मला पाठव. मी तुला एक नंबर देतो, त्याच्यावर फोनपे चा नंबर आहे. नेहा म्हणले, अच्छा ठीक आहे काका, किती पाठवायचे आहे परत? तो म्हणला, बेटा माझे 12,000 तू ठेवून घे आणि मला 18,000 रुपये परत कर. इथे तो आता आकडा बदलतो. अच्छा, 18,000 परत पाठवायचेत का, ठीक आहे, नंबर सांगा. आता तो क्षण आला होता ज्याची नेहा वाट पाहत होती.
तिने स्कॅमरला नंबर सांगायला लावला. स्कॅमरला वाटलं आता ही जाळ्यात सापडली, पण त्याला माहिती नव्हतं ही त्याच्याबरोबर मोठा खेळ खेळत होती. ती त्याला पैसे पाठवणार नव्हती, ती त्याच्या शस्त्राचा वापर त्याच्यावर करणार होती. नंबर तो सांगतो. एकीकडे स्कॅमर नंबर सांगत होता, दुसरीकडे नेहा एक हुशारीचं काम करत होता. तिने काय केलंय, तिने त्या स्कॅमरने पाठवलेला खोटा मेसेज कॉपी केला. त्या मेसेजमधील आकडा बदलून तिने 18,000 लिहिले आणि तोच एडिट केलेला मेसेज त्या स्कॅमरच्या नंबरवर पाठवून दिला. बघा नेहानं काय काम केलं. तिने फोनपे जाऊन 18,000 रुपये वापस केले नाही, तर तिने जसा तो मेसेज पाहून तिला फसवत होता, तिने तसाच तो मेसेज त्या नंबरवर पाठवून दिला. काका तुम्ही नंबर टाकलाय. त्याने विचारलं काय नाव येतंय? नाव काहीतरी वेगळं येतंय, तू फक्त पैसे पाठवून दे. एक मिनिट हा काका, एवढं म्हणून तिने 18,000 रुपयाचा मेसेज पाठवला आणि ती म्हणाली बघा आले का. काही क्षण पलीकडून काहीच आवाज आला नाही. तिने तिचा तो शेवटचा मोठा डाव टाकला होता. तो स्कॅमर स्वतःचा मोबाईल तपासत असावा, त्याला बँकेकडून कोणताही मेसेज आला नव्हता, पण नेहाने पाठवलेला तोच खोटा आणि एडिट केलेला त्याला मेसेज मिळाला. चोराच्या मोबाईलवर त्याच्याच पद्धतीचा खोटा मेसेज गेला. त्याला कळायला वेळ लागला नाही की त्याचाच डाव त्याच्यावर उलटला आहे. आता तो काय करणार? तो चिडणार, शिवागीर करणार की काय? त्या स्कॅमरला समजून चुकलं होतं की समोरची मुलगी सामान्य नाही. ती घाबरली नाही, गोंधळली नाही, उलट तिने शांत डोक्याने आपल्या खेळाचे नियम वापरून आपल्यालाच मात दिली. त्याच्या आवाजातील आत्मविश्वास पूर्णपणे नाहीसा झाला होता. नेहा म्हणाली, आले ना काका, कन्फर्म? स्कॅमर हताश होऊन म्हणाला, हो आले. आणि मग तो ते वाक्य बोलला जो या संपूर्ण घटनेचा सार होता. एका फसलेल्या चोराने एका हुशार मुलीला ती दाद दिली होती. नेहा आता हसू न रोखता म्हणाली, काय काका, आम्हाला तुम्ही मूर्ख समजून ठेवलंय का? आणि स्कॅमर काही न बोलता फोन कट करतो, पण फोन कट झाला होता. सायबर फ्रॉड त्या ठिकाणी शेवटी तिला असं म्हणलं होतं की मानलं तुला बेटा, असं म्हणून तिने त्याने तो फोन कट केला होता. नेहा तर वाचली कारण ती सावध होती. पण रोज हजारो लोक का फसतात? स्कॅमरच्या कार्यपद्धतीत असं काय शिकलेले हुशार लोक जाळ्यात येतात? समजून घेऊया. महत्वाची गोष्ट, या घटनेतून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. सायबर गुन्हेगार प्रामुख्याने चार गोष्टीवर हल्ला करतात. तुमचा विश्वास, तुमची घाई, तुमचा हव्यास आणि तुमची भीती. लक्षात घ्या, विश्वास, घाई, तुमचा लोभ आणि तुमची भीती. पहिलं, अनोळखी कॉल आणि लिंक्स पासून सावध राहा. कोणत्याही अनोळखी व्यक्ती किती गोड बोलत असला, पैशाचा विषय काढला तर सावध व्हा. खात्री करा. नेहाच्या बाबतीत घडलं जसं तिने स्कॅमरने तिच्या बाबाचं नाव घेतलं, तर अशा व्यक्तीला होल्डवर ठेवून फोन कट करून ज्याचं नाव घेतलं त्याला फोन करून घ्या. मेसेज नाही, बँक बॅलन्स तपासा. कोणी मेसेज पाठवला तर त्या मेसेजवर भरोसा ठेवू नका. VK किंवा VM अक्षराने सुरू होणारा जो त्या ठिकाणी बँकेचा अधिकृत मेसेज असतो तोच अधिकृत असतो. मेसेजवर भरोसा ठेवू नका. UPI ॲपमध्ये जाऊन तुम्ही तुमचा बॅलन्स तपासा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, UPI द्वारे पैसे स्वीकारण्यासाठी कधी तुमचा पिन टाकावा लागत नाही, QR code scan करावा लागत नाही. घाबरू नका, तक्रार करा. दुर्दैवानं फसवणूक झाली तर 1930, 1930, 1930 या नंबरवर तक्रार करा, जो राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन नंबर आहे. हा नंबर कुठेतरी लिहून ठेवा. 1930 या नंबरला कॉल करा. नेहासारखी हुशार, जागरूक जी आहे मुलगी आहे, अशा प्रकारचे पद्धत वापरून तुम्ही देखील या फसवणुकीला त्या ठिकाणी टाळू शकता. तुम्ही आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवू नका. तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या सर्व लोकांना हा पाठवा. एक छोटीशी सावधानगिरी तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांची कष्टाची कमाई वाचू शकते. डिजिटल बना, पण त्याआधून डिजिटल साक्षर बना. सतर्क राहा, सुरक्षित राहा. या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ जर चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.